श्री राजकुमारजी पटेल साहेब यांचं सुद्धा आगमन इथे होत आहे. सन्माननीय श्री हिमांशू गुप्ता सर यांचं सुद्धा आगमन इथे झालंय. सन्माननीय श्री प्रदीप कदम सर यांचं सुद्धा आगमन झालंय आणि आपल्या रीतीनुसार त्यांचं औक्षमन तिथे होत आहे. सर्व सन्माननीय अतिथी सन्माननीय आमदार श्री बच्चूभाऊ कडू साहेब यांचं आगमन इथे झालंय. सन्मान अंधाराकडून तेजाकडे जाण्यासाठी दीप प्रज्वलन म्हणजे त्या ज्योतीने प्रत्येकाच्या मनातील दिवा, एक आशेचा दिवा कायम तेवत राहावा, कायम प्रकाशित राहावा या उद्देशाने हे दीप प्रज्वलन आज इथे होत आहे. सर्व सन्माननीय अतिथींच्या वतीने त्यांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन इथे होत आहे आणि या कार्यक्रमाची सुंदरशी सुरुवात दीप प्रज्वलनाने. ज्या जिजाऊ मातेने सोन्या
तर माझ्यासोबत लोकप्रिय आमदार बच्चूभाऊ आहेत. बच्चूभाऊ, माहीत असं झालं की बच्चूभाऊ जालन्या दिशेनं आता आगेकूच करणार आहेत. जरांगे पाटलाचं मराठा आरक्षण म्हणजे आरक्षणाचं आंदोलन आणि बच्चूभाऊची महत्वपूर्ण भूमिका महाराष्ट्रात लक्ष लागलं ना भाऊ इथे इकडे.
आणि आता 20 तारीख आता जवळ आलेली आहे आणि मला असं वाटतं का जरांगे पाटलांनी ज्या प्रामाणिकपणे हे आंदोलन केलं त्याला कुठेतरी आता यशाचा शेवटचा टप्पा राहिलेला आहे आणि तो यशस्वी झाला पाहिजे, जेणेकरून राज्यामध्ये सुद्धा शांतता राहील आणि एक चांगलं वातावरण तयार होईल, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी मी निघतोय तिकडे.
तर भाऊ नेमकं काय झालं, लाखोच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत दाखल होतील, एवढा मोठा समाज बांधव त्या ठिकाणी येतात, तर समाज बांधवाले कोणत्या प्रकारचं तुमचं आव्हान आहे भाऊ? कारण कसं आहे, कोणी आक्रमक होऊ शकते ना भाऊ, काही तितंबा व्हायला नाही पाहिजे आपल्या राज्यात.
नाही नाही, मराठे काही असं तितंबा करणार नाही, पण सरकारची अडचण निर्माण होऊ नये, मुंबईकरांना सुद्धा काही त्याच्या बाबतीत काही भय निर्माण राहू नये म्हणून आपण प्रयत्न करतोय का जेणेपर्यंत हे आंदोलन करायची वेळ नाही पडेल आणि समाजाचं समाधान पण होईल.
मराठा आंदोलनाच्यासाठी जे जरांगे पाटील ज्याचं नेतृत्व आहे त्यासाठी जालन्या दिशेनं आगेकूच करत आहेत. एका बाजूने जर पाहत असाल तर सध्या मराठा आरक्षणाच्या ना सध्या जे स्थिती निर्माण झाली आहे ते कोणत्या प्रकारे शांत करण्यात येते यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना बच्चू भाऊच्या इकडेच त्याची पूर्ण जबाबदारी दिली असून बच्चू भाऊ आता मराठा आंदोलनाची जे दिशादर्शक आहेत, जे जरांगे पाटील आहेत त्यांची भेट घ्यायसाठी जालन्या दिशेने जात असून म्हणजे एवढं बिझी शेड्यूल असूनही बच्चू भाऊ या ठिकाणी स्वराज्य ट्रॅक्टरचं उद्घाटन करायसाठी आले.
आणि त्याने हे सांगितलं की आंदोलन कोणत्या पद्धतीनं यशस्वी करता येईल यासाठी मा पुरेपूर प्रयत्न राहणार आणि तो पुरेपूर प्रयत्न Gavran 90वर.